आजूबाजूला चार दिशेला किल्ले आहेत, चार दिशेला कुठल्या ना कुठले फोर्ट आहेत. आणि हा त्याच्यामध्ये हा मोरबे डॅम आहे. तर त्याच्यामुळे खूप खंत होते, वाईट वाटते, आम्ही रस्ता चुकलो. गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका व्हिडिओवरती. तर मित्रांनो, मान्सून झाले सुरुवात, welcome to monsoon. तर आज झाले आपला मान्सूनचा पहिला ट्रॅक असणार आहे आणि पाऊस खूप जोरात होता म्हणून या अवतारात दिसतोय मी. तर हा जो पुढे ही पहिला डोंगर आहे, त्या पुढे दुसरा डोंगर आहे, त्या ढगांच्या आड आपला किल्ला आहे. आज आपण इर्शाळगडला भेट द्यायला आलोय. तर चला पाहूया इर्शाळगड कसा आहे, त्या किल्ल्याची संपूर्ण माहिती, इथपर्यंत कसं येतात, जायला किती वेळ लागतो, किल्ला अवघड आहे की सोपा आहे, हे सर्व तुम्हाला या व्हिडिओवरती मी सांगतो. या व्हिडिओवरती मी सांगतो. आता पूर्ण भिजलोय म्हणून बोबडी वळते. तर चला मग पाहूया इर्शाळगड. ट्रॅक सुरू होतो इथून, हे जे लोक चालले तो इथून ट्रॅक सुरू होतो. इथं स्टार्टिंगलाच छोटासा ढाबा आहे, नाश्ता वगैरे करायचा असेल तर इथं असतो. तर हा ढाबा चालू असतो रोज, शनिवार रविवार, शनिवार रविवार फक्त, म्हणजे शनिवार रविवार चालू असतो, इतर डे ऑफ असतो कारण की जास्त लोक येत नाहीत.
चालू असतो शनिवार रविवार.
तर हे काका आहेत, यांचा हा ढाबा आहे. तर चला, हा मी टाकतो त्याचा फोटो. चला काका. मित्रांनो, झाली आपली क्लाइम्बिंग सुरू. आता सुरुवातीचा पहिला छोटा डोंगर आहे, तो छोटा डोंगर हा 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 छोटा डोंगर पार करून आपल्याला दुसऱ्या डोंगरावर जायचं आहे. तर मी व्हिडिओ थोडं पुढे येऊन सुरू केले, ते बेस सुरू पाठीमागं होतं, कारण की अचानकमध्ये एवढा जोरात पाऊस आला ना, तर आमची नुसती पळापळ सुरू झाली, म्हणजे रेनकोट घाला, हे घाला, ते घाला, पण खूप जोरात पाऊस होता आणि हवा पण खूप जोरात होती, म्हणून थोडं पुढं आल्यावरती मी व्हिडिओ स्टार्ट केले. तर पाहूया कसं आहे Irshalgad.
Irshalgad fort याची उंची समुद्रसपाटीपासून 3700 फूट आहे. हा एक किल्ला नसून हा एक वॉच टॉवर होता, जो पनवेल माथेरान व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्याबरोबरच आजूबाजूला असलेल्या कलावंतीन दुर्ग, प्रबळगड, चंदेरी फोर्ट, कर्नाळा फोर्ट इत्यादींवरही लक्ष ठेवत होता.
या डॅममुळे मित्रांनो व्ह्यू एक नंबर येतात. आजूबाजूला चार दिशेला किल्ले आहेत, चार दिशेला कुठल्या ना कुठले फोर्ट आहेत आणि हा त्याच्यामध्ये हा मोरबे डॅम आहे. तर त्याच्यामुळे व्ह्यू इतका भारी येतोय ना, क्लास.
हो, आता आपला किल्ला नजरेच्या टप्प्यात आलाय. तसा तर तो मगापासूनच नजरेच्या टप्प्यात आहे, पण खूप लांब आहे बहुतेक अजून. म्हणजे जे वर गेलेले ना त्यांनी सांगितलं अजून 1 तास लागेल वर जायला. खालती गाव होतं एक, त्या गावाचं नाव आता मी विसरतोय. तर त्या गावातून पुढे आल्यावर तिथं गडावरती आपण जेव्हा 50% ट्रॅक पूर्ण करतो तर त्यानंतर अजून एक गाव लागतं आणि हे इर्शाळवाडी आहे. ही इर्शाळवाडी गडाच्या पायथ्याला दुसरं गाव आहे. मी टाकेन इथे खाली नाव लिहून येत असेल तुम्हाला किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगेन माहिती की या किल्ल्याला कसं येतात. तर समोर आता माझ्या इर्शाळवाडी दिसते. तर इर्शाळवाडीतून मग 40% ट्रॅक उरेल.
मध्येच कसं काय हा.
तर मित्रांनो, आपण इथं ब्रेक घ्यायला थांबलो होतो जरा वेळ. तर बसल्या बसल्या मी तुम्हाला सांगतो की इर्शाळ फोर्टला आपण कसं येऊ शकतो. आपण तर प्रायव्हेट गाडीने आलो, आपल्या बाईकने येतो दर टायमाला. जर तुम्हाला यायचं असेल तर जवळचं रेल्वे स्टेशन कर्जत आहे. कर्जत रेल्वे स्टेशनवरनं तुम्ही इकडं डायरेक्ट नाणिवली गावापर्यंत येऊ शकता. म्हणजे नाणिवली गावापर्यंत इथं बस येणार नाही. खाली चौक म्हणून एक गाव आहे, त्या गावात तुम्ही बस नेऊ शकतात. बसचं तिकीट काहीतरी 30-35 रुपये तिकीट आहे बसचं. ते तिकीट चौक गावात येऊ शकता. चौक गावातून तुम्हाला रिक्षा करावी लागेल प्रायव्हेट, आणि ती तुम्हाला नाणिवली गावात, चौकपासून नाणिवली गावात या. तिथून हा बेस village आहे नाणिवली गावाचा. इर्शाळवाडी वर आहे, किल्ल्याच्या वरती आहे. तर यायचं असेल तर तो एक रूट आहे. कर्जतवरनं या, कर्जतवरनं बस घेऊन चौक गावात, चौकवरनं नाणिवली गावात या. नाहीतर मग पनवेलवरनं कर्जतची बस पकडा आणि कर्जतच्या बस कर्जतला उतरायचं नाही, कर्जतची बस पकडल्यावर चौक म्हणून एक गाव येतं, तेच त्या गावात तुम्ही उतरू शकता. तिथून रिक्षा करून मग नाणिवली गावात या, असं तुम्हाला यावं लागतं. जास्त तुमचा खर्च होत नाही. किती कर्जतपर्यंत काय 20-25 रुपये होतात ट्रेनचे. कर्जतपासनं चौक गावामध्ये 30 रुपये तिकीट आहे आणि तिथून पुढे यायला आपल्याला 20-25 रुपये लागतात. म्हणजे राऊंड फिगर 100 रुपये लागतात तुम्हाला बेस्ट वेजपर्यंत येण्यासाठी. तर अशा म्हणजे मिनिमम असेल तर खायचे पाहिजे वेगळे झाले. तर या बजेटमध्ये तुम्ही Irshalgad fort trek complete करू शकता. तर आता मोसम थोडा चांगला झाला आहे, आपण परत ट्रॅक सुरू करू.
इर्शाळगडच्या पायथ्याला असलेल्या चौक गावातच स्वराज्याच्या पहिले सरसेनापती नेताजीराव पालकर यांचा जन्म झाला, ज्यांना आपण प्रतिशिवाजी म्हणूनही ओळखतो. या ट्रेकची सुरुवात घनदाट जंगलातून होते. सुरुवातीला सपाट वाट, मग थोडा चढ आणि शेवटी खडतर चढाई, असा एकूणच मध्यम श्रेणीचा ट्रेक रूट आहे.
बघा आपला भाऊ बघा, काय आलं चपलीला?
काय नाही तुटली, काय नाही होत ते, एवढा काय फरक.
आपण चाललोय सह्याद्रीमध्ये ट्रॅक करायला इर्शाळगड सारख्या किल्ल्यावरती, आणि हा भाऊ आपला आलेला स्पार्कची स्लीपर घालून. आता काय बोलायचं त्याला, आता फिरतोय, तुटली चप्पल, बिना चपली जाता आता चढणार एवढा किल्ला. आता आलोय आणि हा आपल्याला ओपन प्लॅट लागलाय. तर इथे एक रस्ता चाललाय आतमध्ये, चौथ्या मागून तिथून एक रस्ता चाललाय आणि तिथून एक रस्ता चाललाय. तर आता आम्ही हा रस्ता घेऊन चाललोय, बघू बरोबर रस्ता निघतो का. जाऊ हा रस्ता घेऊन, कारण की सह्याद्रीमध्ये हे थोडासा म्हणजे आपण जंगलामध्ये आल्यावर तर हा प्रॉब्लेम आपल्याला फेस करावाच लागणार आहे, म्हणून थोडासा एक्सपिरियन्स पाहिजे. थोडासा एक्सपिरियन्स मीन्स आपण जर ट्रॅक करायला येतो, नेहमी येतो, तेव्हा आपल्याला एक अंदाज येऊन जातो की कुठल्या रस्त्यात गडापर्यंत जाऊ शकतो. कारण की ती पायवाट असते ना, आपल्याला कळते नेहमी आपण ट्रॅक करतो ना की बाबा हा हा माणसाने चाललेला रस्ता आहे, तर इथून आपण जाऊ शकतो. आणि किल्ल्याला बघून बघून अंदाज पण लावू शकतो की इथून इथे रस्ता निघेल. तर आम्ही आपल्या एक्सपिरियन्सवर, छोट्याशा छोट्याशा बोलतोय एक्सपिरियन्सवर हा रस्ता घेऊन तर पुढे चाललो आहे. बघू काय होतं पुढे जाऊन. रस्ता बंद पडतोय तर परत यायला लागेल, त्या दुसऱ्या रस्त्याने जावं लागेल. तर चला, एक टपरी आहे समोर, म्हणजे आपण समोर रस्ता आहे, म्हणजे बरोबर रस्ता आला आहे ते. हा आपला एक्सपिरियन्सचा अंदाज. समोर टपरी दिसली म्हणजे हा रस्ता चालला आहे बरोबर. हे छोटे छोटे पॉईंट्स असतात त्यामध्ये फिरताना. आणि दुसरा मेन पॉईंट म्हणजे हा, हे जे आपल्यासारखे बंधू येतात ट्रॅकिंगला ते असा मार्क करून जातात, रस्ता नसेल भेटत तर. तर हा छोटे छोटे हे फॉलो करायचे असतात, म्हणजे फक्त थकून असं इकडं तिकडं बघत चालून फायदा नाही. थोडेसे पॉईंट्स जे काठी तोडून ठेवतात किंवा मार्क करून ठेवतात किंवा असे रिबीन्स बांधून ठेवतात, लोकेशन्स असतात, ते थोडंसं ऑब्झर्व करून त्या दिशेला चालत राहायचं, जेणेकरून आपण भटकणार नाही जंगलामध्ये. तर मी तर आता शुअर आहे की हा रस्ता आहे.
50% ट्रॅक पूर्ण करून आपण येतो गडाजवळ असलेल्या इर्शाळवाडी गावात. हेच ते गाव जेथे 2023 साली भूस्खलन झाले होते आणि संपूर्ण गाव हे डोंगराखाली गेले. याच घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. मान्सूनमध्ये सुंदर डोंगर पाहून ट्रॅक करण्याची इच्छा सर्वांना होते, परंतु ते करत असताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. अशीच एक अडचण आपल्यासमोर आली.
मला सांगताना मित्रांनो खूप खंत होते, वाईट वाटतंय, आम्ही रस्ता चुकलोय.
रस्ता का चुकलो याचं कारण काय, ही ही जी धुकं आहेत ना, तो याचं कारण आहे. धुक्यांमुळं आम्हाला वाट चालत गेलो, किल्ला नजरेआड गेला धुक्यांमुळे. तर आम्ही किल्ल्याच्या खूप पुढे निघून आलो. बेसिकली आम्ही किल्ल्याच्याच पुढे गेलो, किल्ला मागे राहिला, किल्ल्याच्या पुढे निघून गेलो धुक्यामध्ये. तरी प्रयत्न केला की तिथून मार्ग दिसेल का जायचा, पण नाही. वरती माणसं गेले, वरती तो झेंडा जो दिसतोय ना, झेंडा, त्या झाडाच्या मागं जो झेंडा आहे ना, झाडाच्या मागं जो झेंडा आहे ना, त्या झेंड्यापर्यंत मी गेलो, पण तिथून वर जाता नाही आला. तर वरती माणसं होते, त्यांना आवाज दिला मी इकोनी. इकोचा फायदा झाला. इको इको म्हणजे ना, आवाज दिल्यावर आवाज पसरतो, तसा पसरला, वरपर्यंत आवाज गेला. त्यांनी आम्हाला सांगितलं आवाज देऊन की थोडं मागे या, तुम्ही खूप पुढे गेले आणि मागून वर असेंड करा. एक बोर्ड आहे झाडाच्या मागं आडवा, तिथून असेंड करा. तर पाहूया आपण, आपला बहुतेक अर्धा तास वाया गेला. शिट. पण ठीक आहे, जंगल ट्रॅकमध्ये हे अनुभव होत राहतात आणि हे अनुभव घेत राहायचे, तेव्हा तर आपण पुढच्या टायमाला तेव्हा जातो. आणि जंगल ट्रॅकला आले हरवलं नाही तर मजा कसली. तेच नवीन पोरं भेटले, नवीन मित्र भेटले, ते पण हरवले. आम्ही त्यांच्या मागं मागं आलो. पहिली तर गोष्ट मेन म्हणजे, कारण की ते चालले पुढे पुढं आणि ते बोलता बोलता तर बोललो ना मी कर्जतचा आहे आणि हा किल्ला कर्जतमध्ये, मला वाटलं माहिती असेल. माझ्या मागं मागं मी आलो, पण त्यांची चुकी नाही काय, ते पण पहिल्यांदा किल्ल्यावर आले. हे एक्सपिरियन्स होत राहतात सह्याद्रीच्या जंगलांमध्ये. हो, आम्ही इथनं आलो आणि हा रस्ता सरळ चाललाच आहे ना, पायवाटे बघा, ही पायवाटे. तर आमच्या पुढे दोन पोरं होते, त्या चार पोरं होते, ग्रुप होता. आणि त्याच्या मागं मागं आम्ही इथं गेलो आणि आम्ही पण मूर्खांसारखं बघितलं नाही, मागं मागं गेलो, कारण की ते बोर्ड लावला बघा इर्शाळगडाकडे. म्हणजे आपल्याला इथून सरळ त्या टपरीपासून समोर आलो ना, तर इथं म्हणजे साईन पण लावला, हा साईन पण नाही बघितला बघा, हा साईन असतो रस्ता ब्लॉकचा, छोटासा साईन असतो. इथून आपल्याला डिसेंड करून वर जायचं आहे, कारण इथे बोर्ड लावला आहे. आणि बोर्ड कुठे लावला आहे बघा ना यार, इथे बोर्ड लावला आहे. मी काढू का हा बोर्ड? एक मिनिट, बोर्ड काढतो मी. मी तो बोर्ड काढला आहे आणि मी हा बोर्ड आता आम्ही इथून सरळ गेलो, बोर्ड तिथे झाडीत लावला आहे, दिसणार कसा बोर्ड? तर मी हा बोर्ड आता काढून इथे लावतो, इथं ठेवतोय.
Okay done. हो, कारण की आमच्यासोबत जे झालं ते दुसऱ्या ट्रॅकरसोबत नाही झालं पाहिजे ना, त्याच्यामुळे मी तो बोट तोडला, तिथं ठेवला. थोडी अवघड चढाणी रे. मला आता ना सध्या माझ्यावर हसायला येते की एवढं कसा मी बेवकूफ असू शकतो. बेसिकली मी त्या बोर्डासोबत बोलत होतो सगळं, त्या नात्यात मी हा बोर्ड नाही बघितला. ठीक आहे, थोडासा अवघड रस्ता लागला इथे.
संपूर्ण 1.5 तासाच्या चढाईनंतर आपण शेवटी पोहोचतो किल्ल्याच्या वर, जिथे धुक्यांमुळे आपल्याला असे काही पाहायला भेटते.
तर मित्रांनो, आपण आलो आता जवळ किल्ल्याच्या एकदम. सामान जो झेंडा दिसत होता आपल्याला हरवण्यासारखा, तो दिसतोय आपल्या मागं. थोडं थोडं ऊन येतंय, त्यामुळे बरं वाटतंय, कारण की पूर्ण थंड पडलेलं, बॉडी पूर्ण थंड होती. आणि हे बघा, धुक्यामध्ये पूर्ण हा किल्ला हरवलाय. झालं, पण ते आलोय जाऊ. 10% ट्रॅक राहिला आता. हरवण्यामध्ये.
कसे बसे आपण इथपर्यंत तर आलो, पण इथून पुढे खरी चढाई सुरू होणार होती.
हा पूर्ण इर्शाळगड हा इथून दिसतोय तो, हा एवढा पूर्ण इथून ते इथपर्यंत पूर्ण हा इर्शाळगड आहे. आपण इथपर्यंत गेलो, हा इथपर्यंत आपण गेलो, इथं बसलेलो आपण. इथून आपल्या वर जायचं तर हा पहिला हे आणि हा दुसरा बुरुज. तर ना असा इथून आपला सरळ जाता नाहीत, आपल्याला इथून त्याच्या मागून एक बॅक साईड एक रोड जातो, तो रोड तिथून सरळ गेलो ना आपण तर तिथून आपल्याला असं म्हणजे दोरीने आपल्याला वर जायचं असतं, दोरीने. आणि दोरीच्या पुढे एक शिडी असते वरती, तर शिडीने वर जाऊन मध्ये एक निडल होल आहे, म्हणजे असं जसं राजगडावरती आहे ना होल, हवेने मारा करून करून गोल झाला आहे तसा तो होल आहे. तो होल काय रे पकडे, तो राजगडला जसं आपण होल बघितलं तसं एक होल आहे तिथे, आणि वरती पाणी टाका वगैरे होते, पण आपल्याला जाता नाही आलं, आपण खालती उतरते आता. तर थोडंसं वाईट वाटतंय, कारण की ना ते जे या गावातले आहेत ते होते वरती, त्यांनी सांगितलं की इथून वर रस्ता तर तुम्ही थोडं पुढे जाऊ शकता, पण जिथं ती जी रस्सी आहे ना, जिथं ज्या साईडने वर जातो ती रस्सी पण तुटले, आणि वरनं ना जो निडल होलचा होल असतो त्यावरती जी जागा असते ना तिथं होल तुटलाय मधनं, मग तो होल राहिला नाही, आता तो चंद्र झाला फक्त असा, म्हणजे यू यू झालाय, मधला मधला भाग तुटलाय आणि तो दगड खाली पडलाय त्या रोडवर आणि तो रस्ता ब्लॉक झालाय. तर असं त्यांनी सांगितलं की म्हटलं की नका जाऊ, पावसाचं जे रिस्की आहे, कारण की ती रस्सी पण तुटले आणि आधी तिथं लोखंडाची शिडी होती त्या जागी आता लाकडाची शिडी लावले, तर त्यामुळे ती पण खराब झाली आहे असं त्यांनी सांगितलं आम्हाला. त्याच्यामुळं आम्ही नाही रिस्क घेतली आणि आम्ही परत खाली उतरायला सुरुवात केली. आपल्याला जायचंच होतं त्या नेडल होलपर्यंत, पण बॅड लक आपल्याला जाता नाही येत, कारण की सर्व तिथं तुटलं आहे, तो होलच तुटला आहे आणि त्या तुटल्या दगड तो खाली पडला त्या रस्त्यावरती, त्यामुळे तो रस्ता ब्लॉक झाला आहे. आणि ती ना ती एकदम नॅरो वाटे जायला, समजा अशी आहे ना, अशी नॅरो वाटे आणि खाली पूर्ण दरी आहे आणि वर समोर तो दगड आहे, तर आपल्याला तो दगड क्रॉस करून पण जाता नाही, कारण की या साईडला दरी आहे, थोडासा जर पाय सरकला ना तर जरा मग खाली जाऊ. त्यामुळे ते बोलले की नका जाऊ तिथं, रिस्की आहे, वरती काही नाही आहे, सगळं तुटलं आहे, म्हणजे तुटलं आहे म्हणजे रस्ता तुटला जायचा. तर त्याच्यामुळं मग आम्ही त्यांचं ऐकलं, नाही गेलो वरती. तर आता आम्ही डिसेंडिंग करतो, म्हणजे खाली उतरतो आता.
हा होता मित्रांनो Irshalgad fort. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.